श्री क्षेत्र भगूर या ठिकाणी श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने 15 तारखेला सांगताय, परंतु महाराजांनी मला निमंत्रण देताना सांगितलं का तुम्ही केव्हा तरी एकदा या, आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज ज्यांचं दर्शन झालं, ज्यांचा सत्संग त्या ठिकाणी ऐकायला मिळाला आणि त्यामधून आपण सर्वांनी दोन गोष्टी परमपूज्य विवेकानंद महाराजांच्या अमृतवाणीमधून त्या ठिकाणी दिल्या, त्या म्हणजे दिशा आणि दशा, आणि दुसरं गीता. या दोन गोष्टी महाराजांच्या अमृतवाणीमधून घेण्यासारख्या आहे. मी महाराजांना आणि स्टेजवरती विराजमान असलेल्या सर्व साधू संतांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी अधिक वेळ न घेता वेगवेगळ्या गावातून आलेले सर्व पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ आणि ज्यांनी वार्षिक अशी अत्यंत चांगली व्यवस्था करण्याचं काम ह्या कमिटीने केलं त्या सर्व कमिटींचं आणि विशेष म्हणजे महाराज आज इकडच्यापेक्षा आमच्या लाडक्या बहिणीचं प्रमाण जास्त आहे आणि म्हणून त्यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने स्वागत करतो. अधिक वेळ घेणार नाही, परंतु महाराज मी एवढं सांगेल का मला खऱ्या अर्थाने जायचं होतं देवाच्या आळंदीला, परंतु माझी आळंदी तिकडची गेली आणि मी इकडे आलो. परंतु या साधू संतांच्या सानिध्यात गेल्यामुळं दोन गोष्टी महाराज या ठिकाणी घडल्या. एक, कोण ramesh bornare, जो 100 वेळेस चिंचडगाव पासून तो वैजापूरपर्यंत पायी जात होता, तो साधू संतांच्या सानिध्यात गेल्यामुळं दुसऱ्यांदा आमदार होऊ शकला. आणि म्हणून आजही कुठे कोणताही कार्यक्रम सत्संगाचा असेल, प्रवचनाचा असेल, कीर्तनाचा असेल तर त्या ठिकाणी आवर्जून वेळ देण्याचं मी माझ्या जीवनामध्ये त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. म्हणून आजच्या या प्रसंगी अत्यंत भव्य दिव्य कार्यक्रम दरवर्षी ग्रामस्थ घेता, मी त्यांचं त्या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि अधिक वेळ न घेता महाराज, निश्चित तुमच्या साधू संतांच्या सानिध्यात गेल्यामुळं निश्चित माणसामध्ये परिवर्तन होतं, ही गोष्ट प्रामुख्याने आमच्या सर्वांच्या लक्षात आली. आणि म्हणून मराठवाडा जरी साधू संतांची भूमी असली परंतु त्यातल्या त्यात आमचा वैजापूर तालुका खूप मोठी साधू संतांची खाण आहे. म्हणून आजच्या या प्रसंगी मी कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि जे काही अपूर्ण काम राहिलं ते पूर्ण करून देण्याची भूमिकासुद्धा मला वाटलं होतं का या वर्षाच्या श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने मंडप टाकण्याची गरज पडणार नाही, परंतु थोडा शेवटी शेवटी प्रॉब्लेम झाला, नाहीतर इथं जेवढा मंडप तेवढा डोम हे आपण त्यावेळेसही कबूल केलं होतं. जेवढे पेवर ब्लॉक बसून दिले तेवढा डोम करायचं या ठिकाणी आमचा मानस आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणी निश्चित करण्याचा योग पुढच्या काळात निश्चित तुमच्या आशीर्वादाने मला मिळाला आणि म्हणून तेही काम त्या ठिकाणी पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची त्या ठिकाणी राहील, एवढाच या ठिकाणी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हरी, जय बाबाजी.